महाराष्ट्र शासन सार्वजनिक आरोग्य विभाग यांच्यामार्फत राष्ट्रीय पल्स पोलिओ लसीकरण मोहिमेअंतर्गत रविवार दिनांक 3 मार्च 2024 रोजी सोलापूर जिल्ह्यातील नागरी, ग्रामीण व शहरी भागात पालकमंत्री नामदार चंद्रकांत पाटील, आरोग्यमंत्री तानाजी सावंत, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद व मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे यांच्या मार्गदर्शनाखाली सदर मोहीम पार पाडण्यात आली. जिल्ह्यातील ग्रामीण भागातील माळशिरस तालुक्यात सहाय्यक संचालक कुटुंब कल्याण पुणे डॉक्टर ढवळे यांनी लसीकरण मोहिमेचे उद्घाटन केले. डॉक्टर संतोष नवले, जिल्हा आरोग्य अधिकारी, जिल्हा परिषद सोलापूर यांच्या हस्ते तुंगत, तालुका पंढरपूर येथे उद्घाटन करण्यात आले. जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर सुहास माने यांनीही बालकांना पोलिओचे 2 थेंब पाजून पल्स पोलिओ मोहिमेचा शुभारंभ केला. जिल्ह्यातील ग्रामीण, नागरी भागातील 5 वर्षांखालील एकूण 3,42,807 बालके असून ग्रामीण भागात एकूण 2418 आणि नागरी भागात 210 लसीकरण केंद्रे, 119 मोबाईल टीम, 120 ट्रान्झिट टीम स्थापन करण्यात आल्या होत्या. सोलापूर जिल्ह्यात 91% बालकांना पोलिओ लस पाजण्यात आली. उर्वरित बालकांना 5 मार्च ते 7 मार्च या 3 दिवसात आरोग्य कर्मचारी, आशा कार्यकर्ता, अंगणवाडी कार्यकर्ता यांच्यामार्फत घरोघरी, वाडी वस्ती, ऊसतोडी टोळी, वीटभट्टी आदी ठिकाणी भेटी देऊन लस पाजण्यात येणार आहे. सदरची मोहीम पाहणी करण्याकरता राज्यस्तरावरून सहाय्यक संचालक कुटुंब कल्याण पुणे डॉक्टर ढवळे या सोलापूर जिल्ह्या दौऱ्यावर आहेत. राष्ट्रीय पल्स पोलिओ लसीकरण मोहीम यशस्वी करण्यासाठी जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर संतोष नवले, जिल्हा शल्यचिकित्सक सुहास माने, जिल्हा माता बाल संगोपन अधिकारी डॉक्टर अनिरुद्ध पिंपळे, निवासी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर SP Kulkarni, जिल्हा कार्यक्रम व्यवस्थापक, जिल्हा आयुष अधिकारी विलास सरवदे, जिल्हा माध्यम अधिकारी रफिक शेख, जिल्हास्तरीय अधिकारी व कर्मचारी आणि जिल्ह्यातील सर्व तालुका आरोग्य अधिकारी, आरोग्यवर्धिनीचे वैद्यकीय अधिकारी, समुदाय आरोग्य अधिकारी, आरोग्य कर्मचारी, आशा कार्यकर्त्या, अंगणवाडी कर्मचारी तसेच जिल्हा परिषदेचे व शासनाचे विविध विभागातील अधिकारी कर्मचारी यांनी विशेष परिश्रम घेतले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.